सविंदणे ग्रामपंचायतने केलेल्या भ्रष्टाचारी शौचालय बांधकामास अजून पण वरिष्ठ अधिकारी तपासणीसाठी न आल्याने वरिष्ठ अधिकाऱ्यांवर लोकांचा रोष वाढला आहे. एक महिन्यापूर्वी सदर प्रकरणी गटविकास अधिकारी व विस्तार अधिकारी यांना सदर भ्रष्टाचार प्रकरण सांगून पण सदर अधिकारी यांनी एकदा पण शाळेच्या निकृष्ट शौचालय बांधकामास भेट दिली नाही. सदर बांधकाम हे बिगर पिलरचे असून त्यावर स्लॅब असल्याने धोका वाढला आहे. याबाबतीत वारंवार सांगून पण वरिष्ठ अधिकारी चौकशी टाळतात का, असा सवाल माहिती अधिकार कार्यकर्ता योगेश लंघे यांनी उपस्थित केला आहे. विभागीय आयुक्त व जिल्हाधिकारी यांची या बाबतीत वेळ मागितली असून त्यांनी कडक कारवाई करू अशी ग्वाही दिल्याचे लंघे यांनी सांगितले. बोगस ई टेंडर करून बोगस न्यूजपेपरला निविदा ॲड देऊन एकाच ठेकेदाराने कामे दिल्याने कामात लाखोंचा भ्रष्टाचार झालेला आहे, असे ते बोलले. तसेच कामाची वाढीव रक्कम देखील लावण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. सदर प्रकरणी आमचे कोणी वाकडे करत नाही अशा भावनेत सदर ग्रामसेवक व ग्रामपंचायत असून अजून देखील निकृष्ट काम पूर्ण करण्यात आले नसल्याचे दिसते. जर हे निकृष्ट बांधकाम मुलांच्या अंगावर पडले तर त्याला गटविकास अधिकारी व विस्तार अधिकारी जबाबदार धरून त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
शाळा चालू नाही, 2 वर्ष झाले ना सर आल्यापासून काम चालू आहे. कमीत कमी तू व्यवस्थित तर काम कर. त्या पोरांना आतमध्ये जागा तरी आहे ना. म्हणजे इथं पाणी होतं ना, इथं आहे ना, पाणी जर होतं तर अख्खा डबक होतं इथे, अख्खा डबक होतं आतमध्ये. इथे ह्याच्यात अख्खा डबक होतं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.